नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 33. नीलूला अचानक एमर्जन्सी आली होती, त्यामुळे ती आरोहीला न भेटता गावी गेली होती. पण जाताना तिने जयाला निरोप दिला होता आणि आरोहीला सतर्क राहायला सांगितलं होतं. त्यामुळे कधी एकदा आरोहीची भेट होते असं तिला झालं होतं. त्यात आज आरोही जयाला भेटायला येणार होती. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद तिला जयासोबत शेअर करायचा होता. दरवाजावरची बेल वाजली. जयाने पटकन दरवाजा उघडला. आरोही, मी तुझीच वाट पाहत होते. तुला सांगायचं होतं की जया, जया, आज मी किती खुश आहे हे शब्दात सांगण्यासारखं नाही. मला तर आनंदाने नाचावंसं वाटत आहे. मला स्वतःच्या नशिबावर हेवा वाटत आहे. तू बरोबर म्हणाली होतीस, एक दिवस एक राजकुमार येईल आणि माझी प्रत्येक संकटातून कायमची सुटका करेल. मला माझा राजकुमार मिळाला आहे. विश्वजीतच्या रूपामध्ये मला माझे सर्वस्व मिळालं आहे. जयाचं वाक्य तोडत आरोही स्वतःच्या भावना व्यक्त करत होती. विश्वजीत सर आणि तू, माझा तर विश्वास बसत नाही. जयाला पण आनंद झाला होता. त्यांनी मला लग्नासाठी प्रपोज केला आहे. आता फक्त काही दिवसांचा अवधी, त्यानंतर मी मिसेस आरोही विश्वजीत पाटील असणार आहे. मिसेस पाटील, विचार करून अंगावर शहारा येत आहे. विश्वजीतचं नाव घेताच आरोहीचे गाल ब्लश करायला लागले होते. मी देवाचे आभार मानते, त्याने तुझ्या वाट्याला आमच्यासारखं आयुष्य दिलं नाही, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. जया डोळ्यातलं पाणी टिपत म्हणाली. आजपासून तू सुद्धा या समाजात तहाटमान करून जगणार आहेस. तू लवकर तयार हो, आपल्याला पाटील इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे. आणि हो, तुझ्याजवळ जे काही डॉक्युमेंट असतील ते घ्यायला विसरू नको. विश्वजीत सरांनी तुला भेटायला बोलवलं आहे, आरोही म्हणाली.
तुला नक्की काय म्हणायचं आहे आणि त्यांचं माझ्याजवळ काय काम? जयाला काहीच समजत नव्हतं. तू आधी तयार हो पाहू, तिथे गेल्यानंतर तुला समजेल. आरोहीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तिला खंडूबद्दल सांगून जयाला तिला टेन्शन द्यायचं नव्हतं, म्हणून जया शांत बसली होती. विश्वजित कॅबिनमध्ये काम करत होता. तितक्यात दरवाजावर टकटक झाली. येस, कमिंग, विश्वजित म्हणाला. तुम्हाला भेटायला मिस आरोही नाईक आले आहेत, प्यूनने माहिती दिली. यापुढे जेव्हा कधी आरोही मॅडम ऑफिसमध्ये येतील त्यांना माझ्या कॅबिनमध्ये पाठवून द्यायचं. त्यांना कोणत्याही अपॉइंटमेंटची गरज नाही, विश्वजित म्हणाला. तसा प्यून निघून गेला. काही वेळाने पुन्हा डोअर नॉक झाला. May I come in sir? आरोहीने विचारलं. माझ्या हृदयात येण्यासाठी परमिशन मागितली नाही आणि आता कॅबिनमध्ये येण्यासाठी तुला परमिशन हवी आहे? विश्वजितच्या बोलण्यावर ती कमालीची लाजली, कारण तिच्यासोबत जया होती. दोघे अखंड प्रेमात बुडाले आहे हे समजायला तिला वेळ लागला नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जयाला जॉबची गरज आहे, आरोहीने सांगितलं. Please sit miss Jaya, Vishwajit म्हणाला. जया समोर असलेल्या खुर्चीवर बसली. आरोही उभीच होती. हे माझे डॉक्युमेंट आहेत. मी फर्स्ट क्लासमध्ये MCom केला आहे. त्यासोबत मी टॅक्सेशनचा डिप्लोमा केला आहे, जयाने माहिती दिली. विश्वजितने व्यवस्थित डॉक्युमेंट पडताळून पाहिले. तुमचे रिझल्ट सांगत आहे तुम्ही हुशार आहात. I am impress. पण असं असताना तुम्हाला या फील्डमध्ये का यावं लागलं? ही खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्हाला एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये आरामात जॉब मिळाला असता, विश्वजित म्हणाला. जयाचे डोळे हलके पाणावले. मुंबईमध्ये आल्यानंतर मी बरेच प्रयत्न करून पाहिले. आधीच पैशाची तंगी, त्यात माझ्याजवळ कोणाचा वशिला नव्हता. म्हणून जिथे कुठे मी जॉबसाठी जायची ते माझ्याजवळ नको त्या डिमांड करत होते, ज्याला मी कंटाळली होती. मी गावी जाण्याचा विचार केला होता, पण जबाबदारीच्या ओझ्यामुळे माझ्या पायामध्ये बेड्या टाकल्या होत्या. म्हणून नाईलाजाने मला या दलदलीमध्ये पडावं लागलं. जयाची कहाणी ऐकून त्याला वाईट वाटत होतं.
आपल्या समाजात आजही स्त्रिया सुरक्षित नाही, त्याला याची प्रचिती आली होती. विश्वजितने मॅनेजरला बोलावून घेतलं. या मिस जया आहे, उद्यापासून आपली कंपनी जॉईन करतील. यांना ट्रेन करण्याची जबाबदारी तुमची आहे. 6 महिन्यानंतर आपण जे नवीन प्रोजेक्ट करणार आहोत त्याच्या हेड या असणार आहे, विश्वजितने सांगितलं. मिस जया, आमची कंपनी तुम्हाला 12 लाख रुपयाचं पॅकेज देत आहे. त्यासोबत कंपनी तुमच्यासाठी फ्लॅट आणि गाडीची व्यवस्था करतील, पण तुम्हाला पूर्ण मेहनतीने काम करावं लागेल. त्यामध्ये कुचराई होता कामा नये. तुमचे काम पाहून तुमची पोस्ट वाढवण्यात येईल. तुम्ही मॅनेजरसोबत जा, ते तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर देतील, विश्वजितने सांगितलं. जयाच्या डोळ्यात आनंदाश्रू झळकले. Thank you so much sir, तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही, जया डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली आणि मॅनेजरसोबत निघून गेली. तुम्ही खूप चांगले आहात सर. जयाने माझ्यासाठी खूप काही केलं आहे, म्हणून मला तिला सुखात पाहायचं होतं, आरोही म्हणाली. प्रत्येकाच्या सुखाचा विचार करतेस, तुझ्या सुखाचं काय? तू म्हणत असेल तर मी तुला पण एखादा चांगला जॉब ऑफर करतो, जेणेकरून तू कायम माझ्याजवळ राहशील. विश्वजितने तिचा हात पकडला आणि तिला जवळ ओढलं आणि आरोही त्याच्या मांडीवर बसली. सोडा ना सर, हे ऑफिस आहे, कोणी पाहिलं तर काय विचार करतील? आरोही कमालीची घाबरली होती. या ठिकाणी मी बॉस आहे, म्हणून माझ्या मर्जीशिवाय तू कुठेही जाणार नाही. आधी एक किस दे, त्याशिवाय तुझी सुटका नाही. विश्वजित मिश्किल हसत म्हणाला. तुम्हाला कसं समजत नाही सर, मी घरी आल्यानंतर देते, पण यावेळी मला जाऊ द्या, आरोही म्हणाली. आधीच त्याचे हात तिच्या पाठीवर फिरत होते. माझा दिवस चांगला जाईल म्हणून सांगत होतो. विश्वजित तिच्या ओठांजवळ झुकला आणि अलगद तिचे ओठ आपल्या ओठात बंदिस्त केले. तसा तिचा प्रतिकार मावळला. तिने एका हाताने त्याचे केस घट्ट पकडले आणि त्याला आणखी आपल्या जवळ ओढले. काही वेळाने तो शांत झाला. तिने अलगद आपले ओठ विलग केले आणि एकटक त्याच्या डोळ्यात पाहत राहिले. पण माहिती नाही तिला काय झालं होतं. तिने पुन्हा त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्याच्या चेहऱ्यावर अलगद हात फिरवला.
तुम्ही नेहमी दुसऱ्यांची मदत करण्यासाठी तत्पर असतात. कायम असेच राहा. आरोहीने त्याच्या कपाळावर ओठ टेकवले आणि त्याला आपल्या छातीशी कवटाळले. यावेळी तो जे फील करत होता ते शब्दात सांगण्यासारखे नव्हते. जया केव्हापासून तिची वाट पाहत होती. तितक्यात तिला समोरून आरोही येताना दिसली. झाला तुमचा रोमांस? जयाने हसत विचारलं. काहीतरीच काय, आम्ही फक्त बोलत होतो, आरोही काहीशी लाजत म्हणाली. ओ अच्छा, मग नेक्स्ट टाइम लिपस्टिक लावत जाऊ नको, म्हणजे कोणाला संशय येणार नाही. जयाने बरोबर तिची चोरी पकडली होती. तशी आरोही गोड लाजली. जयाने तिचा हात हातात घेतला. Thank you बोलून मी तुला परकं करणार नाही. आज तुझ्यामुळे माझा नवीन जन्म झाला आहे. नक्कीच आपल्या दोघींचे आधीच्या जन्माचे बंध असतील, म्हणून देवाने आपल्याला एकत्र आणले आहे, जया भावूक होत म्हणाली. आरोही तिला लहान बहिणीसारखी होती. जया, तू येणार होती हे सांगितलं का नाही? समशेराची नजर तिच्यावर गेली. हाय समशेरा भाई, यापुढे दररोज जयाला पाहण्याची सवय करून घ्या, कारण उद्यापासून ती या कंपनीमध्ये जॉब करणार आहे, आरोहीने सांगितलं. खरंच जया? समशेराच्या आनंदाला पारावारा उरला नव्हता. तुमच्या सरांनी मला 12 लाखचे पॅकेज ऑफर केले आहे. इतकंच नाही तर कंपनीकडून मला फ्लॅट आणि गाडी भेटणार आहे. यावेळी मी जे फील करत आहे ना ते शब्दात सांगण्यासारखं नाही. आज पहिल्यांदा जयाच्या चेहऱ्यावर सुकून होता. मी समजू शकतो. समशेरा पण भावूक झाला होता. आता तुम्ही दोघे जास्त वेळ दौडू नका आणि जया, तू आईला कॉल कर आणि त्यांना सांग की तू त्यांच्यासाठी जावई शोधला आहे, आरोही म्हणाली. तशी जया कमालीची लाजली. Thank you Aarohi, Shamshera म्हणाला. Thank you तर मी तुम्हाला म्हणायला हवं. आज तुमच्यामुळे मला माझे सर्वस्व मिळाले आहे. चला मी निघते, जान्हवी माझी वाट पाहत असेल. आरोहीला समजलं होतं की तिला विश्वजितपर्यंत पोहोचवणारा समशेरा होता.
आरोही गेल्यानंतर जयाला काहीतरी आठवलं. समशेरा, तुला काहीतरी सांगायचं होतं, जया म्हणाले. एक शब्दही बोलू नको. आज आपण सेलिब्रेट करणार आहोत. समशेराने तिचा हात पकडला आणि तिला गाडीच्या दिशेने घेऊन गेला. त्याला ही गोष्ट सांगावी की नाही हा प्रश्न तिला पडला होता. आरोहीची कार गेटमधून आत आली तशी खंडूची नजर तिच्यावर पडली. तिची विश्वजीत सोबत वाढलेली जवळीक त्याच्या नजरेतून सुटली नव्हती, म्हणून त्याला आरोहीचा जीव घ्यावासा वाटत होता. त्याच्या हातामध्ये रोपटं कापण्याची कैची होती. एक वेळ त्याला वाटलं ही कैची तिच्या पोटात आरपार घुसवावी, पण यामध्ये त्याचा तोटा झाला असता, म्हणून त्याने स्वतःला आवर घातला. आरोही गाडीतून उतरली तसे खंडूने तोंडाला फडकं बांधलं आणि रोपांची छाटणी करायला घेतली. कोण आहेस तू? याआधी तुला पाहिलं नाही, आरोहीने विचारलं. तसा तो घाबरला. तिने आपल्याला ओळखलं तर सिक्युरिटी गार्ड यांच्या हातात असलेल्या बंदुकीची गोळी त्याच्या शरीराच्या आरपार गेली असती. तो माळी आहे, नवीनच जॉईन झाला आहे. जान्हवी गार्डनमध्ये बसली होती. तिने सांगितलं. ओ अच्छा, तू का बाहेर बसली आहे? आज पेंटिंग करायची नाही का? आरोहीने विचारलं. 2 दिवसापासून सिद्धार्थचा चेहरा पाहायला मिळाला नाही. आरोही, तो मला विसरला तर नसेल ना? जान्हवीचा चेहरा पडला होता. काहीही काय बोलतेस? तुझ्या भाईने बिचाऱ्याला कामाला लावलं आहे. कालच मी त्यांचं बोलणं ऐकलं. तो अभिजित सरांसोबत साईडवर गेला आहे. तू दिवसेंदिवस निगेटिव्ह होत चालली आहे. तू आज चल पाहू. आज मी स्वतःच्या हाताने तुझ्या पायाची मालिश करते, आरोही म्हणाली. नको ना आरोही, त्याने काहीही साध्य होणार नाही, जान्हवी म्हणाली. आत्ताच आरोहीने काय सांगितलं ऐकलं ना तू? Be positive. आज आम्ही दोघी तुझ्या पायांची मसाज करून देतो. त्यासोबत आपल्याला खूप साऱ्या गप्पा मारता येतील. त्रिशा त्या दोघींमध्ये सामील झाली, पण तिचं मध्येच असं लुडबुड करणं जान्हवीला अजिबात आवडत नव्हतं. पण तिला सांगून उपयोग नव्हता.
तुम्ही जान्हवी मॅडमला घेऊन चला, मी मेडिसिन घेऊन आले, आरोही म्हणाली. तसे त्रिशा तिची व्हीलचेअर आतमध्ये घेऊन गेली. आरोहीचा स्वभाव भोळा असल्यामुळे तिला त्रिशाचे मनसुबे समजत नव्हते, पण जान्हवी पुरेपूर तिला ओळखत होती. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.